सरकारचं डोकं ठिकाणावर आणून आपणा सर्वांना शिवसेना भरीव मदत मिळवून देईल: उध्दव ठाकरे. ढेंगळी पिंपळगाव येथे झालेल्या संवाद यात्रेदरम्यान पक्षप्रमुख उध्दव ठाकरे यांनी अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या हृदयातून उठलेली करुण हाक ऐकली. आपली शिवसेना शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करेल, असा संदेश यावेळी उध्दव ठाकरे यांनी ढेंगळी पिंपळगाव येथे शनिवारी दिला. शेतकऱ्यांच्या तक्रारी ऐकल्या, माता-भगिनींना धीर दिला. सरकारचं डोकं ठिकाणावर आणून आपणा सर्वांना शिवसेना भरीव मदत मिळवून देईल, असा यावेळी विश्वास सर्वांना उध्दव ठाकरे यांनी दिला.
कापूस भरायचा होता, कापूस भरायचा होता तर भाव कमी. खूप विचार केला, काय करावा काय करावा. मी म्हणलं 5,000साठी तुम्ही कापूस नका नेऊ, परत भाव वाढला तर. पण भावाचं काय, उलट कमी झाला म्हणायचं. तेव्हा आम्हाला तुमचं तुमचं नकोच, मला आम्हाला आमच्या हक्काचं द्या, एवढंच मागणं.
आहे आभाळ.